सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नगर येथील उपकेंद्राचं उद्घाटन ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या हस्ते उत्साहात पार पडलं. नव्या शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीत कौशल्य शिक्षणाला दिलेलं प्राधान्य विचारात घेऊन औद्योगिक क्षेत्राला आवश्यक असलेले मनुष्यबळ निर्माण करण्याचं काम विद्यापीठाच्या उपकेंद्रातून व्हावं अशी अपेक्षा महसूल तथा ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी व्यक्त केली. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या नगर येथील उपकेंद्राचं उद्घाटन पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. यावेळी ते बोलत होते. तर या उद्घाटनाप्रसंगी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे दूरदृश्य प्रणालीद्वारे कार्यक्रमात सहभागी झाले होते. याप्रसंगी खासदार सुजय vikhe पाटील, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजेंद्र vikhe पाटील, कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, कुलगुरू डॉक्टर पराग काळकर यांच्यासह व्यवस्थापन परिषदेचे सर्व सदस्य उपस्थित होते. तर यावेळी पुढे बोलताना पालकमंत्री vikhe पाटील म्हणाले, नगर येथे उपकेंद्र व्हावं याकरिता सुरू असलेल्या प्रयत्नांना अनेक वर्षांनंतर यश आले. या केंद्रासाठी पुढाकार घेणाऱ्या सर्वांचंच अभिनंदन करून उपकेंद्र आता नगर येथे सुरू झाल्याने अधिकची जबाबदारी वाढली आहे. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने दिलेल्या नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्याचं मोठं आव्हान आपल्या सर्वांपुढे आहे. त्यासाठी आता विद्यापीठांबरोबरच महाविद्यालयांनीही पुढाकार घेण्याचं त्यांनी आवाहन केलं. तर खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी उपकेंद्राच्या इमारतीची निर्मिती ही स्वर्गीय दादा पाटील शेळके यांची स्वप्नपूर्ती असून पंचवीस वर्ष न सुटलेला प्रश्न हा मागील दोन वर्षात मार्गी लागला. या उपकेंद्राच्या इमारतीमुळे गावाचे अन्य प्रश्नही सोडवण्याची ग्वाही त्यांनी दिली. तर या प्रसंगी कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, डॉक्टर राजेंद्र vikhe पाटील यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. तर विद्यापीठाच्या विस्तारासाठी जिल्हा नियोजन आणि विकास समितीच्या माध्यमातून पाच कोटी रुपयांचा निधी तसेच ई बस उपलब्ध करून देण्याची केलेली मागणी मंत्री vikhe पाटील यांनी मान्य करत या उपकेंद्राकडे येणाऱ्या रस्त्याचं रुंदीकरण आणि विद्युतीकरणासाठी मदत करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं.
ahmednagar उपकेंद्र इमारतीच्या उद्घाटनाला उपस्थित असलेले ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम पडतोय पार पडतोय असे जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेब, ज्यांनी ऑनलाईनद्वारे या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या असे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील साहेब, आपल्या पुणे विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर सुरेशजी गोसावी साहेब, जिल्हा बँकेचे सन्माननीय चेअरमन माननीय शिवाजीरावजी कर्डिले साहेब, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असे आयोजन समितीचे सन्माननीय अध्यक्ष माननीय डॉक्टर श्री राजेंद्र vikhe पाटील साहेब, जिल्हाधिकारी माननीय सालीमठ साहेब, प्रो व्ही सी माननीय डॉक्टर काळकर साहेब, कुलसचिव माननीय खरे साहेब, माननीय गायके मॅडम, जिल्हाध्यक्ष दिलीपजी बालसिंग, माननीय शहर अध्यक्ष अभयतात्या आगरकर, माननीय कापरे साहेब, माननीय अमितजी कोल्हे याच्या माध्यमातून फार वेळ न घेता आजचा हा उद्घाटनाचा कार्यक्रम ज्या व्यक्तींनी या नगर तालुक्याला एक वेगळ्या दिशा देण्याचं काम केलं असे आपले सर्वांचेच मार्गदर्शक राहिलेले स्वर्गीय दादा पाटील शेळके साहेबांच्या स्वप्नपूर्तीचा हा कार्यक्रम आहे असं मला वाटतं. मुद्दामून मी हेही सांगतो की या जमिनीचं हस्तांतर होऊन जवळपास मला वाटतं पंचवीस वर्ष झालेले होते आणि लोकसभेला जाण्यापूर्वी हा शब्द आपण या परिसरातल्या जनतेला दिला होता की जे काम मागच्या पंचवीस वर्षामध्ये होऊ शकलं नाही ते खासदार झाल्यानंतर मी करेल. आणि दोन वर्षापूर्वी माननीय कर्डिले साहेबांच्या पुढाकाराने नुसतं भूमिपूजन आपण माननीय पालकमंत्री महोदय आणि चंद्रकांत दादांच्या हस्ते नुसतं केलं नाही, पण युनिव्हर्सिटी ऑफ पुण्याच्या सर्व सन्माननीय बांधकाम विभाग आणि माननीय नियोजन समितीचे अध्यक्ष राजेंद्र vikhe पाटील साहेबांचे मनापासून आभार मानतो की मला वाटतं की या परिसरामधली अशी पहिली इमारत असेल जिचं नारळ आणि उद्घाटन हे दोन वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्याचं काम आपल्या युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून करण्यात आलं. आणि म्हणून मी या तालुक्याच्या आणि या भागातल्या परिसरातल्या जनतेला आवर्जून सांगतो की जो शब्द आपण देतो तो पूर्ण करायची जबाबदारी देखील आमची आहे. दिलेला प्रत्येक शब्द आपण पूर्ण केला आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने देखील एवढंच सांगेल की जो शब्द साकळाईचा दिला होता तो पूर्ण देखील vikhe पाटीलच करणार, या बाबतीत कधी मनामध्ये शंका ठेवू नका. ही आमची जबाबदारी आहे आणि या पुढच्या कालावधीमध्ये देखील दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण करणं हे माननीय कर्डिले साहेब असतील, पालकमंत्री असतील आणि राज्यामध्ये असलेलं सरकार, माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, आमचे नेते फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली या परिसराचा विकास आणि या भागामध्ये अधिक गतिमान प्रशासन कसं आपल्याला देता येईल या संदर्भात आपण प्रामाणिक प्रयत्न करत राहू. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, आपले सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
केंद्राचं उद्घाटन संपन्न होतंय. या निमित्तानं उपस्थित आपल्या राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री, ज्यांनी विशेष पुढाकार या उपकेंद्रासाठी ज्यांनी घेतला, ते सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील, आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील, माजी मंत्री जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव कर्डिले, आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू, अतिशय कार्यक्षमतेने या विद्यापीठाचा विद्यापीठाला एक नवी दिशा देण्याचं काम करतायत ते माननीय डॉक्टर सुरेशराव गोसावी, प्रकुलगुरू डॉक्टर परागजी काळकर, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय सिद्धरामजी सालीमठ, ज्यांनी सातत्यानं या उपकेंद्राच्या पूर्णत्वाच्या करता परिश्रम घेतले, ते या आयोजन समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र vikhe पाटील, प्रभारी कुलसचिव माननीय डॉक्टर विजय खरे, भारतीय जनता पक्षाचे नगर दक्षिणेचे अध्यक्ष माननीय दिलीपजी भालसिंग, नगर शहराचे अध्यक्ष आमचे मित्र अभयजी आगरकर, बाबुर्डी घुमटचे सरपंच सो नमिताताई पंचमुख, उपसरपंच सौ ज्योतिताई परभाने, समितीचे सदस्य उपकेंद्राचे अमितजी कोल्हे, आपले लेखाधिकारी मान्य. हे उद्घाटन होत असताना मला आपले लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र modi साहेबांचं एक वाक्य आठवतं. त्यांनी म्हटलं होतं की एखाद्या प्रकल्पाचं काम करत असेल तर त्यांनी सांगितलं की भूमिपूजन आम्ही करतो आणि उद्घाटन सुद्धा आम्हीच करतो, या गतीने सरकारमध्ये काम सुरू आहे. याची प्रचिती आपल्याला नवीन संसद भवनाच्या बाबतीमध्ये आलेली आहे.
मला विशेष करून उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादांचंही खरं अभिनंदन करायचे आहे, त्यांना धन्यवाद द्यायचे आहे की सहा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी आपण या उपकेंद्रात भूमिपूजन माननीय दादांच्या हस्ते केलं आणि त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की विद्यार्थी परिषदेपासून त्यांनी सातत्याने या उपकेंद्रासाठी पाठपुरावा केला. मला वाटतं सगळ्यात जास्त आनंद कोणाला झाला असेल तर आमच्या चंद्रकांत दादांना झाला आणि म्हणून त्यांचं सुद्धा सातत्याने मिळणाऱ्या सहकार्याबद्दल त्यांना सुद्धा मनापासून मी धन्यवाद देतो. खरं म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीने हा एक ऐतिहासिक क्षण आहे. इतके संघर्ष झाले, मोर्चे निघाले, निवडणुका झाल्या, पण उपकेंद्र काही होत नव्हतं. मला वाटतं एकदा चंद्रकांत दादांना उच्च तंत्र शिक्षण मंत्री व्हावं लागलं आणि खासदार म्हणून डॉक्टर सुजयला व्हावं लागलं, त्यामुळे हे केंद्र आता पूर्णत्वाला जात आहे. मग या निमित्तानं आयोजन समिती सदस्य डॉक्टर राजेंद्र vikhe पाटील खरं त्यांचंही मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी या उपकेंद्रासाठी फार मेहनत घेतली. आज राज्याची पांडी नाही घेत खरी ते, पण त्यांनी सुद्धा या सगळ्या प्रक्रिया प्रकल्पामध्ये पूर्णत्वाला जाताना त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व व्यवस्थापन समिती सदस्य, अधिसभेचे सदस्य या सगळ्यांनाच सहकार्य लाभलं. आणि विशेष करून माननीय कुलगुरू डॉक्टर गोसावी साहेबांनी कुलगुरू झाल्यानंतर याचा इतका पाठपुरावा केला आणि मला वाटतं या ऐतिहासिक क्षणाची साक्षरता होण्याचं भाग्य आपल्याला लागलेलं आहे. आज तसं नगर जिल्ह्याच्या उपकेंद्राला तसं उशीर झाला आहे. आपल्यानंतर नाशिकचं केंद्र झालं, मंजूर झालं आणि ते सुरू झालं, परंतु आज जे काही झालं गेलं आता मागे सोडून द्यायचं आणि या उपकेंद्रातून एक नवीन शिक्षणाच्या धोरणाप्रमाणे काम चालेल अशी या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो. देशाला पस्तीस वर्षानंतर नवीन शैक्षणिक धोरण आदरणीय प्रधानमंत्र्यांनी दिलं आपल्याला, पण त्याची अंमलबजावणी होताना कुठं दिसत नाही अजून. ना माध्यमिक, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिकमध्ये काही त्याचा फारसा प्रभाव दिसत नाही. आपल्या महाविद्यालयाच्या स्तरावर सुद्धा त्या अंमलबजावणीचा फार प्रभाव दिसत नाही. अनेक राज्य पुढे निघून गेली. मला वाटतं आता विद्यापीठाने या चार भिंतीमध्ये अडकून राहण्यापेक्षा या सगळ्या धोरणाच्या अंमलबजावणीकरता एक मिशन मोडमध्ये काम करण्याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आजच्या तरुणांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षेपूर्तीचं काम आपण करू शकतो. कारण उपकेंद्र झालं म्हणजे आता प्रश्न संपला असं नाही आहे. उपकेंद्र सुरू झालं म्हणजे आता जबाबदाऱ्या वाढल्यात आपल्या.
आणि या जबाबदारीचं भान ठेवून आपल्या सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे की त्या विद्यापीठाची जबाबदारी असं मानत नाही, कारण या विद्यापीठाच्या ज्या कक्षा होत्या त्या पुण्याच्या पुण्यापर्यंत सीमित होत्या. बाकी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये महाविद्यालय निघाली. आज आपल्या जिल्ह्यामध्ये अंदाजे दोनशे महाविद्यालय आहेत मला वाटतं. त्यामुळे खरं माझी मागे मी भूमिपूजनाची मागणी होती केली होती की जे प्रगत जिल्हे आहेत अशा जिल्ह्यांमध्ये स्वतंत्र विद्यापीठ स्थापन करण्याची आवश्यकता आहे, असं माझ्या त्या ठिकाणी भूमिका होती. आपण जर परदेशात गेला, डॉक्टर गोसावी साहेबांनी कल्पना असेल, एक महाविद्यालय म्हणजे एक विद्यापीठ आहे. इथे नऊशे महाविद्यालय आहेत, एक विद्यापीठ आपण चालवतो. कधी पोहोचणार आपण लोकांपर्यंत? कधी त्या नाशिक जिल्ह्याच्या लोकांची काय अवस्था आहे, तिकडे तिकडे आता खानदेशामध्ये स्वतंत्र विद्यापीठ झाल्यामुळे तो आपला भाग कमी झाला, जळगाव आणि मला वाटतं धुळा उत्तर maharashtra विद्यापीठामुळं. परंतु ज्या गतीनं यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठामध्ये जे बदल घडवून आणले गेले, जे डिमांड ड्रिव्हन कोर्सेस त्या ठिकाणी त्याचा आकार घेत त्या पद्धतीने अनेक महाविद्यालयांमध्ये त्या पद्धतीने कोर्सेसची सुरुवात झाली. मला वाटतं विद्यापीठाने सुद्धा आपल्या या सगळ्या कार्यपद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्याची आवश्यकता आहे. आज इंजिनिअरिंग कॉलेज निघाले, पॉलिटेक्निक कॉलेज निघाले, फार्मसी कॉलेज निघाले, पण त्याचं इंटरॅक्शन जे आहे त्या कन्व्हेन्शनल कॉलेजमध्ये आर्ट्स सायन्स कॉमर्स कॉलेजवर अजिबात नाही आहे. जे अनेक वर्षाची आपली मागणी होती, त्यासाठी आदरणीय खासदार बाळासाहेब vikhe पाटलांनी प्रयत्न केला की तुम्ही क्रॉस डिसिप्लिन आणण्याची गरज आहे, त्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आणलेली आहे. आता नाही तर एकदा ग्रॅ बी एला ॲडमिशन घेतली की तो चार वर्ष बी एच, त्याला भविष्य नाही नंतर बी एड केल्याशिवाय किंवा डी एड केल्याशिवाय. आता या प्रक्रियेमध्ये विद्यापीठाला पुढाकार घेऊन आमच्या आर्ट्स सायन्स कॉमर्सच्या मुलांच्या संबंधी इंजिनिअरिंग कॉलेजचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याचा आम्हाला काही वापर करता येईल का? काही त्या ठिकाणी कोर्सेस करता येतील का? डिग्री मिळणार नाही परंतु कोर्सेस करता येतील का? कारण आता कौशल्य विकास कौशल्य विकास योजनेचा ज्या गतीने विस्तार होतोय, मला वाटतं उद्याची काळाची गरज तीच आहे. व्होकल फॉर लोकल हा एक हा एकच मंत्र आपण घेऊन खरं काम करण्याची आवश्यकता आहे. आता या डिग्र्या घेणं, एम ए, एम एड, तुमचं board of studies, academic council, हे ठीक आहे, आता हे परंपरा चालू आलेलं आहे. परंतु आता या कौशल्य विकास कार्यक्रमासाठी विद्यापीठाने मला वाटतं सगळ्या इतर कामापेक्षा त्याला अधिक प्राधान्य देण्याची गरज आहे. शैक्षणिक आता पाय भक्कम झालेला आहे. आता आपण त्याचे बरेच मानांकन तयार केलेले आहे. आता पूर्वी जे काही कंपल्शन होतं तुमचं, मला वाटतं याचं प्राध्यापकाच्या पात्रतेचं, ते आता मला वाटतं शिथिल दार शिथिल केली आपण मला वाटतं. आता पी एच डी किती पी एच डी पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, खरं म्हणजे इंडस्ट्रीला काय पाहिजे हे महत्त्वाचं आहे. आजच्या व्यावसायिक वातावरणाला काय पाहिजे ते महत्त्वाचं आहे. आजच्या औद्योगिक वातावरणामध्ये काय काय आवश्यक आहे ते पाहिजे आम्हाला. नाही तर ही सगळी पदवीधर निर्माण करणारी पदवीधर पदवीधर निर्माण कर करणारी जी कारखानदारी आहे याला शेवटी भविष्य काय आहे? म्हणून विद्यापीठाच्या ह्या कार्यकक्षा रुंदावल्या पाहिजे. उपकेंद्रातून विद्यार्थ्यांचे उद्याचे भविष्य घडवण्याकरता नवीन शैक्षणिक कोर्सेस तातडीने सुरू करण्याची आवश्यकता आहे. मी म्हटल्याप्रमाणे कौशल्य विकास केंद्रामधून आता आपण एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं कौशल्य विकास केंद्र आपण नगरला सुरू करतोय आणि या कौशल्य विकास केंद्रातून जे महात्मा संत गाडगे बाबा भारत स्वच्छता अभियानांतर्गत जी कौशल्य अकॅडमी आहे, असे दोन सेंटर आपण आता सुरू करतोय, एक नगरला आणि एक राहत्याला, की ज्यामुळे दर महिन्याला दोन महिन्याला एक एक हजार मुलांचं त्यामध्ये प्रशिक्षण चालेल. ही जी दहावी मुलं झालेली आहेत, ग्रॅज्युएट अनएम्प्लॉईड आहेत, बी ए एम ए, या सगळ्या मुलांना भविष्य आहे. आज मोठ्या शहरांमध्ये मॅनपॉवरची जी त्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या दृष्टीने विचार करून मला वाटतं मी म्हटल्याप्रमाणे चार भिंतीच्या बाहेर जाऊन मी कक्षा रुंदवलेल्यासाठी म्हटलं की आपल्याला त्या दृष्टीने विचार करण्याची आवश्यकता झालेली आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी आपण लॉजिस्टिक हब पाहतोय. मला परवा एक गोष्ट भेटले तर नऊशे एकर जमीन पाहिजे फक्त लॉजिस्टिक हबसाठी, पण मॅनपॉवर आहे का आपल्याकडे? ते बी ए चालणार आहे का, एम ए चालणार आहे का, पी एच डी चालणार आहे का? आज अनएम्प्लॉयमेंटचे प्रश्न एवढे गंभीर आहेत, ग्रामसेवकाच्या परीक्षेला सुद्धा पी एच डी झालेल्या पोराने अर्ज केले. काय काय शिक्षणाचा उपयोग मला सांगा बरं. If the Gramsevak is applying for P H D holder is applying for Gramsevak, काय म्हणजे मला वाटतं एवढं त्याच्यातली जी दुरावस्था आहे या सगळ्या प्रक्रियेतली, याचा कुठेतरी आपल्याला विचार करण्याची आवश्यकता समाज नम्र मत आहे. आणि म्हणून या बाबतीमध्ये हे जे आता दुर्दैवानं देश पातळीवर जे ऑटोनॉमस बॉडीज तयार झालेल्या आहेत, A I C T, U G C, M C I, हे सगळे फक्त आपल्या स्वतःचा अधिकार गाजवायला बसलेले आहे. यू जी सी म्हणजे काय, यांचे पगार करतात म्हणजे U G C, U G C scale द्या, याच्या पलीकडे काय U G C contribution? A I C T काय कॉन्ट्रीब्युशन आहे? फक्त दहा नियम करायचे, संस्था चालकांना पाठवायचे, हे करा ते करा, ही बिल्डिंग बांधा ती बिल्डिंग बांधा, दोन वर्षानंतर दुसरा डायरेक्टर होतो, तो त्याची आवश्यकता नाही आहे.
तिसरा आहे तो तो म्हणतोय दोघांना काही समजत नव्हतं, तुम्ही काहीच करू नका म्हणतो. अरे तुम्ही काही पोरखेळ चालला काय? म्हणजे ह्या ऑटोनॉमस बॉडीमधून सुद्धा जी दिशादर्शक काम व्हायला पाहिजे सगळ्या संस्था पातळीवर. आणि मला वाटतं तिथे विद्यापीठाचं विद्यापीठाने त्या सगळ्या अशा बदलांना, अशा ऑटोनॉमस बॉडीच्या हेकोकरपणाला आपण प्रतिकार केला पाहिजे. प्रतिकार करण्याची आवश्यकता आहे. मी तर खरं आदरणीय प्रधानमंत्र्यांची आता मी भेट घेऊन घेणार आहे निवडणुकीनंतर. तर निवडणुकीनंतर काय होणार तुम्हाला माहीत आहे, ह्याचे व्यासपीठ नाही तरी कोण प्रधानमंत्री होणार आहे? अरे मग पुढे सांगा ना, एक बार फिर, एक बार फिर. अरे त्या modi साहेबांच्या पुण्यातूनच हे काम चालू सगळं आहे. ते आपल्याला लाज वाटते का काम नाव यायला? विद्यापीठ काय त्यापेक्षा वेगळं नाही आहे, काही अस्पृश्यता नाही त्या काही. आणि त्या दृष्टीने मला वाटतं ग्रामीण आणि शहरी भागाच्या या सगळ्या ज्या व्यवसायामध्ये आता सगळ्यात मोठा तर मी आज खरं फोरमून बोलायला बोलणार नव्हतो, पण आहेत कुलगुरू आहे, सगळे मंडळी आहेत, त्यांची ऐकण्याची तयारी म्हणून बोलतो. त्या कोचिंग क्लासच्या लोकांना धुमाकूळ घातलेला आहे. म्हणजे आमच्या गावातली मुलं औरंगाबादला गेली, दोन दोन लाख रुपये भरतायत. किती मुलं कोट्याला गेली, किती मुलं कोट्याला जाऊन आत्महत्या केल्या काही मुलांनी. कोटा सोडून दोन मिनिटं, पण maharashtra मध्ये पुण्यामध्ये किती कोचिंग क्लासेस आहे. मी ज्यावेळी शिक्षण मंत्री असताना बराच प्रयत्न केला की बंद करून टाकू, दुकानं उघडली सगळी, होलसेलमध्ये चालू आहे ते. आपल्या कुलगुरू साहेब, आपल्याकडे काही महाविद्यालय जे आपण मंजूर केले राज्य सरकारनं, ते कोचिंग क्लासला चालवायला दिलेले आहेत. हे केवढं मोठं अपयश आपले. ताबडतोब त्यांच्या मान्यता रद्द केल्या पाहिजे. हा काय बाजार नाही आहे. ज्या हेतूकरता आपण आठ कॉलेजची परवानगी दिल्या त्यातून गुणवत्ता आधारित त्या शिक्षण झाल्या पाहिजे. आमचे मुलं उद्याचे स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी टिकले पाहिजे, तसा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आपण निर्माण करू शकलो पाहिजे. कोचिंग क्लासचा पेव फुटलंय, कोचिंग क्लासच्या या ठिकाणी विस्तार होतोय, हे आपल्या शैक्षणिक उपक्रमाचं व्यवस्थेचं मोठं अपयश आहे. मी स्वतः अपयशाला भागीदार आहे. माझ्या शिक्षण संस्थेची मुलं जर कोचिंग क्लास जात असतील खाजगी, हे माझं अपयशच आहे ना. याच्यात आम्ही कुठेतरी चुकतो, आमच्या लोकांना नियंत्रण ठेवण्यामध्ये आम्ही कमी पडतो. बऱ्याच ठिकाणी प्राध्यापक सकाळी कॉलेजला शिकवतात, संध्याकाळी कोचिंग क्लासला जातात शिकवायला. त्या मुलांना सांगतात तुला पास व्हायचं ना, मग तुझ्या कोचिंग क्लास जॉईन हो. बरोबर आहे की नाही? हो का नाही? हे सगळे सगळे माहिती आहे.
धंदा झाला. या दृष्टीने मला वाटतं तुम्ही काम करण्याची आवश्यकता आहे. बस आपला अधिक वेळ घेत नाही, खरं म्हणजे पुष्कळ बोलण्यासारखं आहे, परंतु विद्यापीठाच्या या उपकेंद्रातून मला वाटतं पारंपरिक व्यवस्थेमध्ये काम करण्यापेक्षा आजच्या काळाची गरज ही कौशल्य विकास योजनेची आहे. त्या कौशल्य विकास कार्यक्रमातून तुम्हाला जे करणं शक्य ते करा. आम्ही सगळे बदल करायला तयार आहोत कुलगुरू साहेब. आपल्याला की सेंटर, जे सेंटर जे आहे सेंटर फॉर एक्सलन्स झालं पाहिजे कौशल्य विकास कार्यक्रमासाठी. तर राजू पाटील मग राजेंद्र vikhe पण म्हटले आम्हाला दोन इलेक्ट्रिक बसेस द्या, पाच कोटी द्या, तर दोन्ही त्यांच्या मागणी मी मंजूर करतो आज या ठिकाणी, काय अडचण नाही आहे. कारण म्हणजे इथं इथं तिथे एक स्ट्रीट लाईट टाकली पाहिजे, त्याला किती पैसे लागतील पा ते ते पैसे देऊन टाकतो, म्हणजे स्ट्रीट लाईट मुलं अंधारात येणार नाही. मी आता इथं पाहिलंय तो रस्ता दुरुस्त करावा लागेल. कलेक्टर साहेब कोणत्या इथं आमचे पालवे साहेब आहेत, कोणत्या योजनेतला रस्ता पहा आहे, रुंद करा, चौपदरीकरण करा, त्याला पैसे देऊन टाकू, काय अडचण नाही आहे. या सरकारमध्ये ती चिंता नाही आहे. इच्छाशक्ती दाखवतो. यापूर्वी आमचं सरकार आलं ते जनतेच्या मनातलं सरकार आहे, तुमच्या मनातलं सरकार म्हणून काम करतो या ठिकाणी. म्हणजे त्यामुळं जे करू तो तुमच्या मनातलं आम्ही जे भावना आहे त्या आम्ही त्या निश्चितपणे त्याचा आदर करू. पुन्हा एकदा गोसावी साहेब आपल्याला, प्रकुलगुरू साहेबांना, आपल्या सगळ्या व्यवस्थापन समिती सदस्य राजेंद्र vikhe पाटील, आयोजन समितीचे अध्यक्ष आणि सगळ्यांचंच मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि या सेंटरचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. जय हिंद, जय.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.